व्यासपीठावरील उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, त्याचबरोबर इतर मान्यवर, येथे जमलेल्या मोठ्या प्रमाणावर जमलेल्या सर्व महिला, वसई तालुका विधी संघ आणि इतर कर्मचारी वृंद. सर्वप्रथम उशिरा का होईना पण इथे जमलेल्या सर्व महिला प्रतिनिधींना जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा देते. असं म्हणतात की माता आणि माती फरक फक्त एका वेलांटीचा. जिने आपल्याला जन्म दिला ती आपली माता आणि जिच्या कुशीत आपला अंत होणार ती आपली माती. आपला आयुष्याचा संपूर्ण प्रवास हा मातेशी आणि मातीशी जोडलेला आहे. या आयुष्याच्या प्रवासात या दोन व्यक्तींशिवाय जरी हा प्रवास अपूर्ण असला, हे जरी आपल्याला मान्य असेल, तरी एक स्त्री म्हणून आईचं, बहिणीचं, पत्नीचं आपल्या आयुष्यात असणारं महत्त्व, त्यांचं असणारं स्थान याची जाणीव करून देण्यासाठीचा हा दिवस. एका स्त्रीला, एका महिलेला तिचं एक वेगळं अस्तित्व निर्माण करणं खूप गरजेचं आहे. एका मुलीला लहानपणी तिच्या आईवडिलांचं घर असतं, लग्नानंतर पतीचं घर असतं आणि उतारवयात मुलांचं घर असतं. मग नेमका प्रश्न पडतो की तिचं हक्काचं घर नेमकं कोणतं? आयुष्याच्या प्रवासात स्वतःला सिद्ध करण्यासाठी तिला संघर्ष करावा लागतो. जेवढा संघर्ष एका मानवजातीला पृथ्वीपासून चंद्रावर पहिलं पाऊल ठेवण्यासाठी करावा लागला, किंबहुना त्यापेक्षा जास्त संघर्ष हा एका महिलेला उंबरठा ओलांडून शिक्षण घेण्यासाठी करावा लागला, हे देखील तितकंच खरं आहे. जागतिक महिला दिन साजरा करण्यासाठी महिलांना आधी शिकवावं लागेल, आई वडील म्हणून त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं लागेल आणि मुलींना शिकवण्यासाठी आधी मुलींना वाचवावं लागेल. मुली वाचल्या, मुली शिकल्या, मुली यशस्वी झाल्या तरच जागतिक महिला दिन, बेटी बचाओ बेटी पढाओ यांसारख्या योजना प्रभावीपणे राबवल्या गेल्या असं म्हणता येईल. आपल्या भारतीय संविधानाने आपल्याला स्त्री पुरुष समानतेचा अधिकार दिला, त्याचबरोबर स्त्रियांना त्यांचे विचार व्यक्त करण्याचं स्वातंत्र्य दिलं. तसे आपण खूप नशिबान आहोत की आज शेती, विज्ञान, तंत्रज्ञान, कला, क्रीडा, उद्योग यांसारख्या एक ना अनेक क्षेत्रांमध्ये आपल्या देशाच्या भारतीय महिला यशस्वी झाल्या. सुनीता विल्यम्स, कल्पना चावला यांनी अंतराळात झेप घेतली. आपल्या देशाच्या राष्ट्रपती देखील महिला झाल्या. क्रीडा क्षेत्रांमध्ये ऑलिम्पिकमध्येही महिलांनी यश संपादन केलं. त्यामुळे आपल्या देशात जागतिक महिला दिन खऱ्या अर्थानं साजरा होतोय असं म्हणणं काही वावगं ठरणार नाही. आज जागतिक महिला दिन आणि बेटी बचाओ बेटी पढाओ या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी महिलांना इतकंच आवाहन करेल की हे जग खूप मोठं आहे. या जगात आपल्यासारखी दिसणारी, आपल्यासारखी बोलणारी अशी कुठलीही दुसरी व्यक्ती नाही. इथे असणारा प्रत्येक मनुष्य हा वेगळा आहे, प्रत्येकाचं एक वेगळं अस्तित्व आहे आणि जगावेगळं जर अस्तित्व आपल्याला निर्माण करायचं असेल, जगावेगळं आपल्याला सिद्ध करायचं असेल तर जगावेगळे कष्ट करण्याची तयारी आपण दाखवली पाहिजे. मग त्यासाठी कितीही संघर्ष करावा लागला तरी चालेल. महिलांना सक्षम बनवण्यासाठी सुरुवात ही आपल्या घरापासून होणं गरजेचं आहे. त्यासाठी कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीचा सहभागही तितकाच गरजेचा आहे. आणि मला विश्वास आहे की आज जागतिक महिला दिन असेल किंवा बेटी बचाओ बेटी पढाओ यांसारखी योजना असेल, यांच्या माध्यमातून एक सकारात्मक ऊर्जा प्रत्येक नागरिकांपर्यंत पोहोचेल. एवढे बोलून मी दोन शब्द थांबवते. धन्यवाद.